नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण गणित, शिष्यवृत्ती गणित आणि त्यामधील घटक संख्याज्ञान, त्यामधील उपघटक आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्हे याविषयी अगोदर आपण माहिती पाहिलेली आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये. आणि आता आपण यावरील सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 1 यामध्ये दिलेले 25 प्रश्न सोडवणार आहोत, त्याचं स्पष्टीकरण देणार आहेत. तर काळजीपूर्वक पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारले जातील. चला तर पाहूया पहिला प्रश्न. पर्यायातील कोणती संख्या रोमन एकासमोर एक 3 वेळा लिहिल्यास त्यांची बेरीज करता येत नाही? पर्यायातील कोणती संख्या? आपल्याला माहीत आहे आय हे एकापुढं एक 3 वेळा लिहिली तर आपल्याला बेरीज करता येते, ही 3 संख्या होते. त्यानंतर दुसरा पर्याय आपल्याला दिलेला आहे, काय दिलेला आहे तर एक्स. तर एक्स ही संख्या एकापुढे एक 3 वेळा लिहिली तरी त्याची बेरीज करता येते, हे 30 होतं. आणि त्यानंतर तिसरा पर्याय आहे व्ही. तर व्ही ही संख्या आपल्याला एकापुढे एक 3 वेळा लिहिता येत नाही. आणि चौथा पर्याय आहे, काय आहे दिलेला आपल्याला सी. तर इथं एक वेळा सी लिहिलं 100, 2 वेळा सी लिहिलं 200 आणि 3 वेळा लिहिलं तर 300, म्हणजे यांची बेरीज करता येते. हे बेरीज करता येते एकापुढे एक 3 लिहून, मात्र कोणती येत नाही व्हीची. आणि आपल्याला बेरीज करता येत नाही विचारलं आहे, म्हणून उत्तर काय असेल पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पाहूया दुसरा प्रश्न काय आहे. प्रश्न पहा, दुसरा प्रश्न असा आहे की बघा प्रश्न क्रमांक 2, XIV अधिक फुली दिलेला आहे आणि बरोबर आपल्याला दिलेला आहे की XXIV. तर आपल्याला विचारलं आहे फुलीच्या जागी कोणती रोमन संख्या येईल. तर अगोदर आपल्याला ह्या रोमन संख्या ओळखता आल्या पाहिजेत. XIV म्हणजे ही संख्या आहे 14 अधिक हे फुले आहे आणि इथं ही संख्या कोणती आहे तर पहा नीट लक्ष द्या, ही संख्या आहे XX म्हणजे 20 आणि IV म्हणजे 4 म्हणजे 24. मग तुम्हाला लक्षात येईल की 14मध्ये किती मिळवल्यावर 24 होईल. तर असं करत असताना तुम्हाला नेहमी माहीत आहे की उत्तरामधून दिलेली संख्या वजा करावी लागते, म्हणजे आपल्याला उत्तर काढण्यासाठी 24 वजा 14 करावं लागेल, म्हणजे काय येणार आहे 10. आता पर्यायामध्ये 10 आहे का? आहे, पण रोमन अंकात आहे, म्हणून आपल्याला या 10ला आपण रोमन अंकातच लिहावं लागेल, म्हणजे एक्स अशा प्रकारचं उत्तर येणार आहे. हे कुठं आहे एक्स लिहिलेलं? पर्याय क्रमांक 1, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर पाहूया तिसरा प्रश्न. रोमन संख्या चिन्हानुसार CD भागिले L गुणिले XXV अधिक CCC असं दिलेलं आहे. तर ह्या संख्या कोणत्या आहेत ते पहा. इथं मी लिहिलेलं आहे, हे चिन्ह मात्र गुणाकाराचं आहे, हे लक्षात घ्या. हे एक्स एक्स हे एक्स वाटेल, पण हे कशाचं आहे? गुणाकाराचं चिन्ह आहे. कशाचं? गुणाकाराचं. आता मग CD म्हणजे किती होणार आहे? तुम्हाला माहीत आहे 400 भागिले L म्हणजे 50, हे गुणिलेचं चिन्ह आणि हे XXV म्हणजे 25 अधिक हे 300. मग आता आपण उत्तर पाहूया, काढूया. पदावली तयार झालेली आपली पदावली सोडवता येते आपल्याला, नियमानुसार सोडवू. अगोदर भागाकार ही क्रिया, भागाकार 50च्या पाड्यामध्ये 400 किती नंबरला आहे तर तुमच्या लक्षात येईल 8व्या नंबरला. त्यानंतर गुणिले पुढचा जशास तसं लिहूया 25 अधिक 300. त्यानंतर आपण गुणाकार ही क्रिया करूयात. 25 आठे 200 अधिक हे 300 मिळून किती बनणार आहे? 500. मग 500साठी कोणतं आपण चिन्ह वापरतो रे? तर रोमन संख्यामध्ये 500 ही संख्या डी अशी लिहितात, म्हणून कोणतं येणार आहे इथलं? पर्याय क्रमांक 1. आलं लक्षात? यानंतर पाहूया चौथा प्रश्न. आय व एक्स ही चिन्हे एकापुढे एक जास्तीत जास्त किती वेळा लिहितात? तर आपल्याला माहीत आहे चौथा प्रश्न, हे जास्तीत जास्त किती वेळा लिहितात असं म्हटलं आहे. तर नियमामध्ये पण आपल्याला माहीत आहे की जास्तीत जास्त आय हे चिन्ह आपण हे पहा किती वेळा लिहिलं म्हणजे ही 3 संख्या झाली, आणि हे एक्स पण आपण जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो बघा, ही काय संख्या झाली 30, म्हणजे किती वेळा लिहिलं हे 3, हे सुद्धा किती वेळा लिहिलं 3, म्हणजे जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो आपण हे चिन्ह 3 वेळा. मग असं कुठं आहे बघा बरं पर्यायामध्ये 3 वेळा, तर पर्याय 4मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. काय आहे प्रश्न पाहूयात. तर प्रश्न असा आहे की पहा आपल्याला दिलेला आहे प्रश्न पाचवा की L X C D M D C V X X V या रोमन संख्या चढत्या क्रमाने लावल्यास मध्यभागी येणाऱ्या रोमन संख्येचा वर्ग पर्यायातून निवडा. आता पहा, मी ही संख्या लिहित नाही, तुम्हाला माहीत आहे, इथं बघून लिहूया आपण. कसला क्रम लावायचा आहे आपल्याला? चढता क्रम. चढता क्रम म्हटलं की सुरुवातीला कसली संख्या? लहान. हे बघा, चढता क्रम, हे च लक्षात ठेवायचं आणि ल लहान, हे चल या शब्दावरून चढता क्रम सांगितला की लहान संख्यानं सुरुवात करायची. मग आता इथं लहान संख्या, या सगळ्यामधील लहान संख्या तुम्हाला माहीत आहे कोणती आहे ती. एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10, सी डी म्हणजे 400, एम म्हणजे 1000, डी सी म्हणजे 600, व्ही आहे म्हणजे सर्वात लहान व्ही. त्यानंतर 5 झाल्यानंतर 10 आहे एक्स, त्यानंतर त्याच्यापेक्षा मोठी 10 झाल्यानंतर आपल्याला माहीत आहे 50, एल 50 झाल्यानंतर त्यापेक्षा मोठी इथं दिलेली. आता सी दिलेलं आहे का इथं? 100 दिलेलंच नाही, मग त्याला लिहिण्याची गरजच नाही. त्यानंतर 50 झाल्यानंतर पहा 100 नाही, नंतर 500 पण नाही आहे का? 500 पण नाही, 600 आहे, 400 आहे ना त्या अगोदर, म्हणजे सी आणि डी 400. त्यानंतर 400पेक्षा मोठी पाहिलं, इथं आपण चुकलेलो आहेत की नाही? 25 संख्या लिहिलीच नाही आपण, बरोबर. मग काय करायला पाहिजे होतं आपण? व्ही 5, हे 5, त्यानंतर 10 आणि नंतर इथं काय आली असती 10 नंतर 25, एक्स एक्स व्ही 25, म्हणजे चढता क्रम डबल मी लिहून दाखवतो पहा. हे 5, त्यानंतर हे 10, त्यानंतर हे 25, त्यानंतर हे 50, त्यानंतर जर पाहिलं आपण तर काय येणार आहे 400, त्यानंतर 600, 600 कसं डी आणि सी, त्यानंतर 600 नंतर आणखी संख्या दिलेली आहे का तिथं आहे कोणती, तर 1000, 1000 म्हणजे एम. इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की त्यांनी सांगितलं आहे की क्रमाने लावल्यास मध्यभागी येणाऱ्या रोमन संख्येचा वर्ग किती. आता मध्यभागी कोणती आली? ही एक संख्या 2 3 4 5 6 7, इकडे 3 सोडल्या, इकडे 3 सोडल्या, मध्यभागी काय आलं एल.
एल म्हणजे काय आहे? 50. आता 50चा वर्ग कसा करतात आपल्याला माहीत आहे. कोणत्याही संख्येचा वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे. 50 गुणिले 50. आणि हे कसं सोडवू शकतो आपण? तर हे 2 शून्य आणि पाचा पाचा 25, म्हणजे काय आला मध्यभागी आलेल्या संख्येचा वर्ग? 2500. कुठं आहे असं? तर पर्याय क्रमांक 2मध्ये आपल्याला 2500 लिहिल्याचं दिसून येईल. म्हणून उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 2. यानंतर आपण पाहूया सहावा प्रश्न. या ठिकाणी व्ही म्हणजे 5, एक्स म्हणजे 10, ट्रिपल I म्हणजे 3, एक्स एक्स I x म्हणजे 29, डबल सी म्हणजे 200, एम म्हणजे 1000, सी म्हणजे 100, डी 500. या रोमन संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास पहिल्या व शेवटच्या रोमन संख्या चिन्हाच्या किमतीतील फरक अचूक दर्शवणारा अचूक पर्याय कोणता? तर आपल्याला अगोदर काय म्हटलेलं आहे? उतरत्या क्रमाने मांडल्यास. बरोबर, उतरता क्रम पण मांडू शकतो मी, पण तुम्हाला माहीत आहे उतरत्या क्रमानं मांडल्यास का मांडून दाखवायचा? बरं, मांडूयात. समजा उतरता क्रम, त्यानंतर डायरेक्ट काही गोष्टी स्पर्धा परीक्षेमध्ये एवढं खेळत बसायला वेळ नसतो. उतरता क्रम सगळ्यात मोठी एम म्हणजे 1000, 1000पेक्षा छोटं या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय पहा, तुम्हाला लक्षात आलं असेल काय आहे? डी म्हणजे 500. 500पेक्षा लहान संख्या कोणती आहे इथं पहा बरं, लक्षात आली की नाही आणखी? डबल सी म्हणजे 200, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान 100 सी, त्यानंतर त्याच्यापेक्षा लहान 100पेक्षा लहान कोणती संख्या आहे? तर तुम्हाला इथं लक्षात येईल 29. हे एक्स एक्स I x म्हणजे 29. त्याच्यापेक्षा लहान कोणती संख्या आहे? तर 10 आहे, एक वेळा एक्स. त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? तर त्यापेक्षा लहान आपल्याला संख्या 5 असल्याचे दिसेल. त्यानंतर सर्वात लहान संख्या दिलेल्यामध्ये 1 2 3, 3 ही संख्या आहे. एकूण संख्या 1 2 3 4 5 6 7 8 दिल्यात. 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे बरोबर लिहिले. आता काय म्हटलंय? रोमन संख्या उतरत्या का म्हणल्यात? पहिली काय आले रे? पहिली संख्या 1000, बरोबर. आणि शेवटचं किती आली? 3. यांच्यातील फरक म्हणजे वजाबाकी. वजाबाकी करताना काय येईल मग? हे 7 9 9 आणि 0 म्हणजे काय आला फरक? 997. असा पर्याय कुठं आहे आपल्याला दिलेला? पर्याय क्रमांक 3. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. पण हे पहा, आता उतरता क्रम म्हटलं आहे आणि पहिली कोणती असणार आहे उतरत्या क्रमात? सर्वात मोठी म्हणजे काय होती? 1000. आणि शेवटी शेवटी काय असणार आहे? सर्वात लहान, सर्वात लहान 3. डायरेक्टसुद्धा आपल्याला सोडवता येतं आणि स्पर्धा परीक्षेमध्ये असं सोडवावं लागतं लवकर. यानंतर आपण पाहूयात सातवा प्रश्न, पर्यायातील चुकीचे विधान कोणते? चुकीचे म्हटलं आहे तर रोमन संख्या लेखनात शून्यासाठी कोणतेही चिन्ह नाही, हे विधान काय आहे? बरोबर आहे. कुठलंही चिन्ह नाही रोमन संख्या चिन्ह लिहित असताना शून्यासाठी. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण 9 आहेत. बाळांनो, तुम्ही यापूर्वीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहीत आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण किती आहेत? 10 आहेत. कोणते? शून्यापासून 9पर्यंत. लक्षात येतं आहे का? 7 आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह एकूण किती आहेत? 10. पण इथं किती लिहिलेलं आहे? 9. म्हणून हे विधान चुकीचं आहे. आपलं पर्याय काय येणार आहे? उत्तर 2. हे आपलं उत्तर बरोबर आहे का? कारण त्यांनी चुकीचं सांगितलेलं आहे. जे चुकीचं आहे ते आपलं बरोबर आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. तरी पण तिसरा पर्याय वाचूयात. आय आणि व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्यांची किंमत त्या संख्येतच मिळवतात. हां, इथं आपण चुकीचे विधान कोणते विचारलेलं आहे हे बघा. शून्यासाठी कोणतेही चिन्ह नाही, हे बरोबर आहे. एकूण किती आहेत? 9 संख्या चिन्ह म्हटलं आंतरराष्ट्रीय, तर ती किती आहेत? 10. म्हणजे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर आय आणि व्ही, I किंवा व्ही यापैकी एखादे चिन्ह मोठ्या संख्येच्या चिन्हाच्या डावीकडे लिहिले तर त्याची किंमत त्या संख्येतच मिळवतात. हे विधानसुद्धा काय चुकीचे आहे. डावीकडे लिहिल्यास मिळवत नाहीत, त्या संख्येत वजा करतात. आणि आय किंवा एक्स यापैकी एखादे चिन्ह 2 किंवा 3 वेळा एकापुढे एक लिहिल्यास त्याची बेरीज करतात. हे विधान काय आहे? बरोबर आहे. मग आपल्याला विचारलेलं होतं चुकीचे आहे, कोणते विधान चुकीचे आहे, पण इथं चुकीचे काय? शून्यसाठी कोणतेही चिन्ह नाही म्हटलं, हे विधान कसं आहे मग? नाहीच ना, मग बरोबर आहे हे. म्हणून या ठिकाणी नीट विचार केल्यावर तुमच्या लक्षात येईल की पर्याय क्रमांक 2 हे विधान चुकीचे आहे. यानंतर पाहूयात आठवा प्रश्न, मोठ्यात मोठी 3 अंकी समसंख्या व लहानात लहान 3 अंकी विषम संख्या यांची वजाबाकी केल्यास मिळणारी रोमन संख्या पर्यायातून निवडा. आता पहा, मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी किती अंकी म्हटलं आहे आपल्याला? 3 अंकी. कसली संख्या?
तीन अंकी समसंख्या. हे पहा, मग कोणती येईल? तर पहा, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या 999 येणार आहे, पण सम म्हटलं आहे म्हणून 998. व लहानात लहान तीन अंकी संख्या कसली पण विषम संख्या. नीट लक्षात घ्या, लहानात लहान तीन अंकी कसली संख्या परंतु विषम. लक्षात घ्या, लहानात लहान संख्या कोणती आहे रे तीन अंकी? एकदम बरोबर 100. परंतु आपल्याला कशी विचारली? विषम. विषम म्हणल्यावर कोणती आहे? 101. यांची वजाबाकी किती म्हटलं आहे? करूयात अगोदर वजाबाकी किती ते. हे 8मधून 1 कमी केले तर 7, 9ला 9 आणि 9मधून 1 कमी केले तर 8, 897. आणि ती रोमन अंकात कशी लिहिली जाईल म्हटलं आहे. 800 कसं लिहितो आपण? D C C C हे 800. आणि 90साठी बघा, 90साठी XC आणि पुन्हा 7साठी VII. आता कुठं आहे असं पहा बरं, DCC triple, हे बघा DCC, पुन्हा XC XC आणि V. हे कुठं आहे? पर्याय क्रमांक 3. म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर पाहूया नववा प्रश्न. पुढील संख्या व रोमन संख्या चिन्हे यांची चुकीची जोडी ओळखा म्हटलं आहे. आता पहा, पहिलं काय दिलेलं आहे? 225. तर कसं लिहू शकतो आपण? 200 आपल्याला माहीत आहे आता, CC आणि 20साठी XX आणि 5साठी 20 म्हणजे V. काय संख्या झाली? CC XXV. तर हे या ठिकाणी बरोबर दिलेलं आहे. त्यानंतर म्हणजे बरोबर दिलेलं आहे म्हणजे हे लिहिलं आहे आपण म्हणून बरोबर दिसत आहे. आता पुढची संख्या आहे 445. 2 नंबरचा पर्याय आहे 445. तर पाहूया, 400साठी CD, 40साठी XL आणि 5साठी V असं लिहिलेलं आहे काय? CD XL XLV sorry XVL असं लिहिलं आहे बघा इथं. CD CD XL नाही लिहिलं, VL असं लिहिलेलं आहे. पुन्हा त्यानंतर 88 बघूयात. तिसरा पर्याय आहे 88. 88 80, 80 कसं लिहितो आपण? L triple X हे 80 आणि 8ला V triple I अशा पद्धतीने लिहिलं आहे का? L triple X V triple I हे बरोबर आहे. आणि पुन्हा 120, चौथा पर्याय आहे 120. तर 120 कसं लिहितो आपण? 100साठी C आणि 20साठी XX. मग हे असं पण बरोबर लिहिलेलं आहे, म्हणजे 88 बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे पहिलं पण बरोबर आहे. मग कोणतं चुकणार आहे? हे त्याच्यामध्ये दुरुस्ती करून लिहिलेलं आहे आपण आणि हे मात्र चुकीचं आहे. कसं लिहायला पाहिजे होतं? CDXLV, तर यांनी एलच्या ठिकाणी व्ही आणि व्हीच्या ठिकाणी एल, म्हणजे हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, जो 10वा प्रश्न आहे तो पहा. या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये, तर तुमच्या लक्षात येईल एक पदावली दिलेली आहे. तर ती पदावली मी वाचतो आणि डायरेक्ट पदावली इथं लिहितो, आपल्या आंतरराष्ट्रीय अंकामध्ये लिहितो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, कंसात दिलेला आहे एक्स अधिक एक्स अधिक एक्स गुणिले एल. हे पहा, कंसात एक्स म्हणजे काय रे 10 अधिक पुन्हा 10 आणखी 10 आणि कंस बंद करून गुणिले एल म्हणजे 50. आपल्याला अगोदर कंस सोडवावा लागतो बाळांनो, म्हणजे हे 30 झाले गुणिले 50. मग ह्या दोन्हीचा गुणाकार जर केला आपण तर काय येणार आहे, 3 5 15 आणि त्याच्यावर 2 0 म्हणजे 1500. आता 1500 मी तुम्हाला नेहमी म्हणत आलो की 1000पर्यंत विचारला जाईल, परंतु इथे 1500 दिलेला आहे. मग तरी पण आपल्या लक्षात येईल 1000साठी आपण एम लिहितो आणि वरच्या 500साठी काय लिहिणार, डी लिहिणार. म्हणून काय तयार होईल संख्या MD, उजव्याच बाजूला लिहावं लागेल. आला लक्षात? म्हणून अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक 2 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका क्रमांक 1 मधील 10 उदाहरणाचं स्पष्टीकरण घेतलेलं आहे. यापुढील उदाहरणे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.